मित्रांनो, चुकूनही अमावस्या तिथीस किंवा अमावस्येच्या रात्री हे पदार्थ चुकूनही खाऊ नका. अनेकदा तुम्ही पाहिलं असेल की कोणतंही कारण नसताना तुमच्या घरात सतत वादविवाद होतात. तुमची तब्येत जर सातत्याने बिघडत असेल, तुम्ही सतत आजारी पडत असाल, श्वास घेण्यास जर त्रास होत असेल, श्वास घेण्यास त्रास होतो, एक मानसिक अवरोध निर्माण होतो, मेंटल असल्यासारखं वाटतं, गळ्यामध्ये काहीतरी अडकल्यासारखं वाटतं, हे सर्व जी लक्षणं आहेत की कुणीतरी तुमच्यावर काहीतरी केलेलं आहे. मित्रांनो, कोणत्याही प्रकारचा आघात न होता, ॲक्सिडेंट न होता किंवा काहीही तुमच्या पायाला न लागता जर तुमच्या मांडीवरती निळ्या रंगाचे निशाण दिसले, तुमच्या छातीमध्ये जडपणा येऊ लागला, हृदय असं जड वाटू लागलं, तुम्हाला जर रात्रीची झोप लागत नसेल आणि सतत तुमच्या आजूबाजूला कुणीतरी आहे अशा प्रकारचा भ्रम जर तुम्हाला वाटत असेल तर ही सर्व लक्षणे आहेत की कुणीतरी टोणे टोटके केलेले आहेत आणि हे टोणे टोटके करण्यासाठी, या बाधा उत्पन्न करण्यासाठी अमावस्या तिथी ही फार साधी सोपी तिथी आहे, प्रभावशाली तिथी. या तिथीला केलेले हे टोणे टोटके अगदी सहज दुसऱ्या व्यक्तीवरती लागू होतात आणि मग घरामध्ये भांडणं लागतात. लोक अनेकदा आम्हाला कॉमेंट करतात की घरामध्ये अशा अशा समस्या आहेत. हे पहा, जेव्हा अशा प्रकारच्या बाधा उत्पन्न होतात त्या दूर करणं हे फार कठीण जातं. तुम्ही जर सतत निराश राहता, सतत एक प्रकारे निराशा तुमच्या मनात असते, एक बेचैनी असते, तुम्ही स्वतःलाच दोष देता, घरात अशांती आहे, उत्साह अजिबात वाटत नाही आणि मग जेव्हा या बाधा खूप मोठ्या प्रमाणात वाढतात, घरातल्या एखाद्या व्यक्तीचा अनैसर्गिक मृत्यू होतो, मृत्यूचं कारण समजत नाही. तुम्हाला ज्या व्यवसायातून, ज्या धंद्यातून पैसा तुम्ही प्राप्त करता, ज्या कामातून तुम्हाला पैसा येतो, त्या व्यवसायामध्ये अचानक मोठ्या प्रमाणात नुकसान होऊ लागतं. हे सर्व या काळ्या जादूचे विनाशकारी, भयानक, घातक अशा प्रकारचे परिणाम आहेत. एखाद्याचं जीवन ही काळी विद्या बर्बाद करते आणि म्हणून अशा विद्येपासून आपण स्वतः दूर राहा. अशा प्रकारचे कोणतेही उपाय आम्ही ओनली मराठी चॅनलवर कधीही देत नाही. केवळ आपलं भलं व्हावं यासाठीच हे उपाय असतात. मित्रांनो, आज आपण या अमावस्या रात्रीस नेमकी आपण कोणती काळजी आवर्जून घ्यायला हवी याबाबत माहिती घेतोय. अनेक लोक याला अंधविश्वास, अंधश्रद्धा असं मानतात, मात्र ज्यांना अनुभव आलेला आहे, हे पहा, काही लोकांचं ज्ञान फार सीमित असतं, मर्यादित असतं. मूठकरणी विद्या, स्तंभन, मारण, भूतप्रेत, टोणे टोटके, वशीकरण असे अनेक तांत्रिक विद्येचे प्रकार आहेत आणि यामध्ये पारंगत असणारे सुद्धा अनेक लोक आपल्याला दिसून येतात. खरं तर काळी जादू ही शत्रूंसाठी आपण निर्माण केली होती, मात्र सध्या तिचा वापर लोक स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी करताना दिसून येतात. अमावस्येच्या रात्री तुमच्या घराच्या आसपास, तुमच्या अंगणामध्ये, तुमच्या छतावर, बाल्कनीमध्ये जर एखादी अनोळखी वस्तू तुम्हाला दिसून आली अमावस्येच्या रात्री म्हणा, दिवसा म्हणा किंवा दुसऱ्या दिवशी म्हणा, दुसऱ्या तिसऱ्या दिवशी, तर अशा वस्तूला चुकूनही हात लावू नका, तिच्यावरती पाय ठेवू नका किंवा तिला लाथाडू नका, तिला लाथ मारू नका. अशा वस्तू एखाद्या काठीने वगैरे कचऱ्यामध्ये किंवा कचरा पेटीला सुद्धा स्पर्श न करता परस्पर त्या दूर कशा टाकता येतील याची काळजी घ्या. या वस्तू भारलेल्या असतात, नकारात्मक ऊर्जेने भरलेल्या असतात आणि बाहेरील ज्या नकारात्मक शक्ती असतात या बाहेरील एखादी दुष्ट शक्ती त्या वस्तूच्या मार्फत तुमच्या जीवनामध्ये आंतरिक प्रभाव निर्माण करत असते. तर ही एक अत्यंत महत्त्वाची काळजी आपण या ठिकाणी घ्यायची आहे. मित्रांनो, जेव्हा जेव्हा तुमचा एखाद्या व्यक्तीबरोबर वादविवाद होईल, काही भांडणे होतील, तेव्हा त्या व्यक्तीचा इतिहास थोडासा जाणून घ्या आणि ती व्यक्ती जर अशा प्रकारे काही तांत्रिक क्रिया करणारी असेल तर तिच्यापासून आपण सावध राहा. विशेष करून मिठाईच्या माध्यमातून, जी मिठाई असते या मिठाईच्या माध्यमातून हे लोक तांत्रिक क्रिया करताना दिसून येतात. गोड बोलून तुम्हाला मिठाई खाऊ घालतील. शक्यतो जी सफेद रंगाची मिठाई असते, पांढऱ्या रंगाची मिठाई किंवा कोणताही सफेद रंगाचा पदार्थ हा चुकूनही आपण या अमावस्या तिथी स्वतःही खाऊ नका किंवा आपल्या घरातल्यांना सुद्धा खाऊ घालू नका. ही एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट आपण लक्षात घ्या. या समोरच्या व्यक्तीने कोणताही पदार्थ तुम्हाला दिला या अमावस्या तिथीस तर त्याचं सेवन हे चुकूनही आपण करू नका. आणि आपल्याकडून जर अशा प्रकारची चूक झालेलीच असेल तर एक मंत्र आम्ही सांगत आहोत, या मंत्राचा जप आपण घरामध्ये धूपबत्ती प्रज्वलित करा, अगरबत्ती लावा किंवा धूप लावा, संपूर्ण घरामध्ये धूप द्या आणि या मंत्राचा 11 वेळा आपण अवश्य जप करा. कोणत्याही प्रकारची नजर असेल, वाईट नजर असेल, टोणे टोटके असतील, कोणी काही केलेलं असेल तर या मंत्राच्या प्रभावाने ते नष्ट होतं. मात्र केवळ हा मंत्र समोरच्या व्यक्तीने किती प्रभावीरित्या ही विद्या वापरलेली आहे त्यावरती या मंत्राचा उपाय सिद्ध ठरतो. करून पहा, जर फरक पडला चांगला आहे, किंवा अजूनही अनेक उपाय आम्ही यापुढेही सांगणार आहोत. मित्रांनो, मंत्र तुमच्या स्क्रीनवर आम्ही दिलाय. देवदानव सिद्धौघ पूजिता परमेश्वरी परान रूप परमा परतंत्र विनाशिनी. पुन्हा एकदा ऐका, देवदानव सिद्धौघ पूजिता परमेश्वरी परान रूप परमा परतंत्र विनाशिनी. पूर्ण श्रद्धेने या मंत्राचा 11 वेळा आपण सायंकाळी सूर्यास्तानंतर जप करायचा आहे. जर तुम्हाला शंका वाटते की कुणी काही केलेलं आहे, मित्रांनो, जी काली माता असते या काली मातेला 7 गुलाबाची फुलं सुद्धा आपण चढवू शकता आणि 21 वेळा ओम क्रीं का या मंत्राचा जप करायचा. ओम क्रीं हा जो मंत्र आहे, ओम क्रीं, ओम क्रीं या मंत्राचा 21 वेळा आपण जप करायचा आहे. मित्रांनो, त्यानंतर त्यातील एक जे गुलाबाचं जे फुल आहे त्याचं हे पहा, हे जे आपण एक 7 गुलाबाची फुलं अर्पण केली ती त्यातलंच एक फुल घ्यायचं आहे आणि त्याच्या ज्या 7 पाकळ्या असतात त्या ज्या व्यक्तीला बाधा असेल त्या व्यक्तीला खाऊ घाला. हा उपाय थोडासा कठीण आहे, कारण कालीमातेचं मंदिर असायला हवं. आपण घरामध्ये पूजा करणं थोडंसं अवघड आहे, थोडेसे नियम या ठिकाणी खूप कडक पाळावे लागतात. अजून एक छोटीशी गोष्ट आपण या ठिकाणी करू शकता की तुमच्या अंगणामध्ये आपण जे सफेद रुईचं झाड असतं, हे सफेद रुईचं झाड आपण त्या ठिकाणी लावा आणि या झाडाचं जे मूळ असतं त्या झाडाला इजा न पोहोचवता या मुळाचा थोडासा तुकडा हा त्या पीडित व्यक्तीच्या गळ्यामध्ये बांधा. हा सुद्धा उपाय अशा प्रकारच्या वारंवार होणाऱ्या बाधांपासून आपलं रक्षण करतो. गोमातेचं जे गौमूत्र असतं, या गौमूत्राचा वापर आपण करू शकता. हे गौमूत्र संपूर्ण घरामध्ये आपण शिंपडावं तर त्यामुळे सुद्धा या बाधांपासून आपल्या घराचं रक्षण. आपलं जे मेन गेट आहे या मेन गेटपासून सुरुवात करा. मुख्य दरवाजा अगदी संपूर्ण घरात हे गौमूत्र आपण अवश्य शिंपडा. शनिवारच्या दिवशी शनी मंदिरामध्ये छायादान अनेक जण करतात, त्यामुळे सुद्धा बाधा उतरते. यामध्ये ॲक्च्युली एक वाटी असते आणि त्या वाटीमध्ये आपण मोहरीचं तेल घ्यायचं, त्याला सरसों का तेल असं म्हणतात. ते मोहरीचं तेल घ्यायचं, स्वतःचा चेहरा त्यामध्ये पाहायचा आणि त्यानंतर हे तेल त्या वाटीसहित त्या मंदिरामध्ये ठेवून द्यायचं. हवं तर 1 रुपयाचा सिक्कासुद्धा तुम्ही त्या तेलामध्ये टाकू शकता आणि त्यानंतर चेहरा पाहून ते तेल आपण त्या ठिकाणी मंदिरामध्ये ठेवायचं आहे. मित्रांनो, जर तुम्हाला वारंवार अशा प्रकारच्या बाधा होत असतील तर अमावस्येच्या दिवशी, पौर्णिमेला, त्रयोदशीच्या दिवशी किंवा मंगळवारचा जो दिवस आहे, चतुर्दशी जी एक तिथी आहे, तर हे काही विशेष दिवस असतात. या दिवशी पावित्र्य ठेवा, शक्यतो संबंध ठेवू नका. हे जे दिवस असतात थोडेसे महत्त्वाचे असतात, या दिवशी संबंध ठेवू नका. एक पावित्र्य घरामध्ये ठेवा, साफसफाई ठेवा, जेणेकरून तो जो एक प्रभाव असतो या काळ्या विद्येचा तो काही प्रमाणात कमी होईल. सकाळ संध्याकाळ आपल्या घरामध्ये, आपल्या अंगणामध्ये कापूर जाळत चला. कापूर मित्रांनो, कापराचं फार मोठं महात्म्य आहे. सोबतच कधीकधी हा जो कापूर आहे सकाळ संध्याकाळ आपल्या संपूर्ण घरामध्ये ह्याची धुरी आपण द्यायची आहे. आणि हनुमान चालिसाचा पाठ दररोज करा. हनुमान अगदी काही 5 ते 10 मिनिटे लागतात. हनुमान चालिसाचा पाठ आपण स्वतः करत चला. बजरंग बाणाचा पाठ अनेक लोक करतात किंवा सुंदरकांडाचा पाठ केलात तरीसुद्धा चालतं. अशा प्रकारचे अनेक उपाय अजूनही यापुढे आम्ही देत राहू. काळजी घ्या. धन्यवाद. ओम नमो नारायणा.